भल्या मोठ्या विश्रांतीनंतर आता पुन्हा एकदा महाराष्ट्रातील अनेक भागांमध्ये पावसानं मुसळधार हजेरी लावायला सुरुवात केली आहे. आपण कालपासूनच बघितलं तर अनेक भागांमध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस झालेला आहे. आज सकाळपासूनच मुंबई असेल किंवा कोकणातील अनेक भागांमध्ये पावसाने धुवाधार बॅटिंग केलेली आहे. आणि आता पुढच्या दिवसांमध्ये आपण जर बघितलं तर हवामान विभागाने असे काही जिल्हे आहेत ज्यांना धोक्याचा इशारा दिलेला आहे, ज्यांना रेड अलर्ट दिलेला आहे. हे जिल्हे नक्की कुठले आहेत, पुढच्या काही दिवसांमध्ये महाराष्ट्रामध्ये कशा प्रकारे परिस्थिती असणार आहे, पावसाचा जोर वाढणार आहेच पण तो कुठल्या भागांमध्ये वाढणार आहे, कुठल्या भागांमध्ये पावसाची विश्रांती असणार आहे, एकूणच हवामान विभागानं काय अलर्ट दिलेले आहेत, काय अंदाज वर्तवलेले आहेत, हेच सगळं जाणून घेणार आहोत या व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी पूजा, तुम्ही पाहताय Mumbai Tak. सगळ्यात पहिल्यांदा तर आपण सॅटेलाइट इमेज पाहणार आहोत. या सॅटेलाइट इमेजच्या माध्यमातून आपण आजची परिस्थिती जाणून घेणार आहोत, ती कशा प्रकारे आहे. आपण जर बघितलं तर या ठिकाणी आपल्याला इथे महाराष्ट्र दिसतोय आणि हे सगळे अरबी समुद्रातून येणारे जे वारे आहेत ते आपल्याला महाराष्ट्राच्या दिशेने एकूणच जाताना दिसतायत आणि याचाच परिणाम म्हणून आपल्याला महाराष्ट्राच्या दिशेने इकडे कमी दाबाचा पट्टा, कमी दाबाचं क्षेत्र जे आहे ते सक्रिय झाल्याचं दिसतंय आणि याचाच परिणाम म्हणून इकडे सगळीकडे जो कोकणाचा घाट परिसर असेल किंवा हा सगळा जो घाटमाथ्याचा परिसर आहे या सगळ्या ठिकाणी जर आपण बघितलं तर इथे ढगाळ वातावरण झालेलं आहे आणि इथे मोठ्या प्रमाणात ढगाळ वातावरण झाल्यामुळे कमी दाबाचा जो पट्टा आहे तो सक्रिय झाल्यामुळे त्याचं रूपांतर म्हणून, त्याचा परिणाम म्हणून पुढचे तीन दिवस आपल्याला महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात जे आहे ते पावसाचं वातावरण पाहायला मिळणार आहे, पावसाची हजेरी पाहायला मिळणार आहे. हे सगळं जे वातावरण आहे, जे अरबी समुद्रातून जे वारे आहेत ते महाराष्ट्राच्या दिशेने आलेले आहेत आणि ही जी परिस्थिती आहे ती पावसासाठी अनुकूल आहे आणि त्याचाच परिणाम म्हणून महाराष्ट्रामध्ये पाऊस पडणार आहे. महाराष्ट्रामध्ये जे आहे ते पावसासाठी अनुकूल असं चित्र तयार झालेलं आहे. आता यावरूनच हवामान विभागाने काय अलर्ट्स दिलेले आहेत, काय अंदाज वर्तवलेले आहेत हे आपण मॅप वाईज पाहणार आहोत. सगळ्यात पहिल्यांदा तर आजचा अंदाज आपण बघणार आहोत आणि मोठ्या प्रमाणात जर आपण बघितलं तर धोक्याचा इशारा अनेक जिल्ह्यांना इथे आपल्याला पाहायला मिळतोय. कोकणाचा हा जो सगळा भाग आहे, ठाणे आणि मुंबई सोडलं तर बाकी सगळ्या ठिकाणी रेड अलर्ट देण्यात आलेला आहे. म्हणजेच ढगफुटी सदृश्य पाऊस असेल किंवा एकूणच जर आपण बघितलं तर अतिवृष्टीचा इशारा, रेड अलर्ट म्हणजे अतिवृष्टीचा इशारा असतो. मोठ्या प्रमाणात ज्या ठिकाणी पाऊस पडणार असेल तिथे रेड अलर्ट देण्यात येतो आणि आपल्याला रायगड असेल, रत्नागिरी, सिंधुदुर्ग, पालघर, कोकणात जर बघ आपण बघितलं तर या ठिकाणी जोरदार पाऊस पडेल, मोठ्या प्रमाणात पाऊस पडेल असा अंदाज वर्तवण्यात आला आहे. पुणे आणि साताऱ्यामध्ये सुद्धा रेड अलर्ट देण्यात आलेला आहे, म्हणजेच तिथे सुद्धा मोठ्या प्रमाणात पाऊस होणार आहे. बाकी जर आपण बघितलं तर उत्तर महाराष्ट्र असेल, नाशिक, अहमदनगर, संभाजीनगर, जालना या सगळ्या ठिकाणी जर आपण बघितलं तर इथे ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. म्हणजेच मराठवाड्यामध्ये जर आपण बघितलं तर वरच्या भागामध्ये संभाजीनगर असेल, जालना असेल या ठिकाणी चांगला पाऊस होणार आहे, मुसळधार पाऊस होणार आहे असं चित्र आपल्याला दिसतंय. आजच्या दिवसाचा हा अंदाज आहे. विदर्भामध्ये सुद्धा काही ठिकाणी हा जो पट्टा आहे वर्धा, नागपूर, गडचिरोली, चंद्रपूर इथे येलो अलर्ट देण्यात आलेला आहे, म्हणजेच इथे मध्यम स्वरूपाचा पाऊस आहे. अमरावती, अकोला या ठिकाणी जर आपण बघितलं तिथे ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. बाकी बीड असेल, लातूर, उस्मानाबाद, सोलापूर, सांगली, नांदेड, हिंगोली या ठिकाणी ग्रीन अलर्ट देण्यात आलेला आहे, म्हणजेच इथे हलक्या स्वरूपाचा पाऊस असेल. उद्या कशा प्रकारे चित्र असणार आहे, उद्या कशा प्रकारे पाऊस पडणार आहे ते सुद्धा आपण पाहणार आहोत. चोवीस तारखेचा आपण अंदाज बघितला. आता यानंतर उद्या सुद्धा जर आपण बघितलं तर मोठ्या प्रमाणात असे काही भाग आहेत ज्यांना धोक्याचा इशारा देण्यात आलेला आहे. पुणे, रायगड आणि साताऱ्याला रेड अलर्ट देण्यात आलेला आहे, म्हणजेच इथे मोठ्या प्रमाणात पावसाची शक्यता आहे. वारा, वादळ, ढगफुटी सदृश्य पाऊस असेल, अतिवृष्टीचा इशारा असेल, मोठ्या प्रमाणात पावसाची शक्यता या सगळ्या जिल्ह्यांना वर्तवण्यात आलेली आहे. रायगड, पुणे, सातारा, रत्नागिरीला ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. जळगाव, नाशिक, पालघर, ठाणे या जिल्ह्यांना ऑरेंज अलर्ट म्हणजेच इथे मुसळधार स्वरूपाचा पाऊस होईल. यानंतर विदर्भाचा हा जो सगळा पट्टा आहे इथे येलो अलर्ट देण्यात आलेला आहे, म्हणजेच इथे मध्यम स्वरूपाचा पाऊस होईल, चांगल्या स्वरूपाचा पाऊस होईल. बाकी जर आपण बघितलं तर बुलढाणा असेल, अहमदनगर असेल, जालना असेल या सगळ्या ठिकाणी, संभाजीनगर असेल इथे येलो अलर्ट देण्यात आलेला आहे, म्हणजेच इथे मध्यम स्वरूपाचा पाऊस होणार आहे. जळगाव, नाशिक, पालघर, ठाण्याला ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे. आणि बाकी हे जे बीड असेल, परभणी, नांदेड, मराठवाड्याचा अर्धा भाग असेल, सांगली, सोलापूर यांना ग्रीन अलर्ट देण्यात आलेला आहे, म्हणजेच इथे हलक्या स्वरूपाचा पाऊस असेल. सव्वीस तारखेला कशा प्रकारे पावसाचा अंदाज असणार आहे ते सुद्धा आपण पाहणार आहोत. कोकणाच्या पट्ट्याला ऑरेंज अलर्ट देण्यात आलेला आहे, म्हणजेच इथे मुसळधार पाऊस असणार आहे. यानंतर नाशिकला ऑरेंज अलर्ट आहे, नंदुरबारला ऑरेंज अलर्ट आहे, विदर्भाचा सगळा पट्टा, मराठवाड्याचा अर्धा भाग आणि त्यानंतर अहमदनगर असेल, सांगली असेल, सोलापूर असेल या ठिकाणी पावसाचा धोका नाहीये, ग्रीन अलर्ट देण्यात आलेला आहे. पण जर आपण जळगाव आणि धुळे बघितलं, बुलढाणा, अकोला, अमरावती या जिल्ह्यांमध्ये चांगल्या प्रकारचा पाऊस होणार आहे, येलो अलर्ट या ठिकाणी देण्यात आलेला आहे. यानंतर सत्तावीस तारखेचा काय अंदाज असणार आहे ते सुद्धा आपण पाहणार आहोत. इकडे सुद्धा जर आपण बघितलं तर पावसाची तीव्रता कमी झालेली आपल्याला पाहायला मिळतीये, पावसाचा जास्त धोका नाहीये, फक्त रायगड, रत्नागिरीला आणि नाशिकला मुसळधार पावसाचा इशारा देण्यात आलेला आहे. बाकी जर आपण बघितलं तर काही ठिकाणी ग्रीन अलर्ट आहे तर काही ठिकाणी येलो अलर्ट आपल्याला पाहायला मिळतो. एकूणच जर आपण तीन ते चार दिवसांच्या पुढचा अंदाज बघितला तर आत्ता कुठेतरी गणेशोत्सव तोंडावर येतोय, गणेशोत्सव येत आहे आणि गणेशोत्सवाच्या निमित्तानं आपण जर बघितलं तर आता पावसाचा जोर वाढतानाचं चित्र आपल्याला दिसतंय. महाराष्ट्रामध्ये कोकण जर आपण बघितलं, मराठवाड्यामध्ये सुद्धा चांगल्या प्रकारचा पाऊस होणार आहे असा जो अंदाज आहे तो आपल्याला पुढच्या तीन ते चार दिवसांमध्ये पाहायला मिळतोय. असेच हवामानाचे व्हिडिओ तुम्हाला पाहायचे असतील तर Mumbai तकला तुम्ही सबस्क्राईब करा आणि तुमच्या भागामध्ये कशा प्रकारे पाऊस होतोय, तुमच्या भागामध्ये सध्या काय परिस्थिती आहे हे आम्हाला कमेंट सेक्शनमध्ये सांगायला विसरू नका. हा व्हिडिओ पाहिल्याबद्दल धन्यवाद.